फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद दोन हजार पंचवीस भाजप उमेदवारांचा प्रचार शुभारंभ. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने भाजपाच्या सर्व अधिकृत उमेदवारांनी आज आपल्या प्रचाराची औपचारिक सुरुवात केली. संजय हरपळे, सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे, अमृताताई, धनंजय कामटे, ज्ञानेश्वर दादा, मुरलीधर कामटे, सायलीताई, सुभाष हरपळे यांच्यासह सर्व उमेदवारांनी आज सायंकाळी पाच वाजता शिवशंभू मंदिरात पूजा अर्चा करून नारळ वाढवत प्रचाराला प्रारंभ केला. या प्रचार शुभारंभावेळी भाजपाचे दिग्गज नेते बाबाराजे जाधव, पुरंदर तालुक्याचे माजी आमदार संजय सर जगताप तसेच भाजपाचे पुणे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांना शुभेच्छा देत आगामी निवडणुकीत पक्षाला भक्कम यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला. भाजपाच्या प्रचार प्रारंभामुळे प्रभाग क्रमांक सहा व आठ प्रभागामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडूनही उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे.